लघुशंका करण्यासाठी घराच्या बाहेर गेलेल्या एका महिलेला उसाच्या शेतात नेऊन तिच्यावर सामूहिक अत्याचार केल्याची संतापजनक घटना दौंड तालुक्यातील माळेवाडी ग्रामपंचायत हद्दीत घडली. ही घटना मंगळवारी पाच ऑगस्टला रात्री आठ वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली. या प्रकरणी पाच जणांवर दौंड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पीडित महिलेनं दिलेल्या तक्रारीनुसार राजू काळे, संदीप काळे, सूरज पवार, निलेश चव्हाण आणि जितेंद्र चव्हाण अशी गुन्हा दाखल करण्यात आलेल्या पाच जणांची नावं आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी महिला ही आपल्या वडिलांच्या घरी माळेवाडी लिंगाळी येथे असताना ती घराच्या पाठीमागे लघुशंका करण्यासाठी गेली होती. यावेळी त्या ठिकाणी आरोपी राजू काळे, संदीप काळे, सूरज पवार, निलेश चव्हाण आणि जितेंद्र चव्हाण हे सर्वजण घराच्या पाठीमागे आले होते. त्यांच्यापैकी राजू काळे यानं महिलेला जबरदस्तीने उसात उचलून नेलं. तू आमच्या घरी पोलीस कशाला पाठवले असे बोलून दमदाटी करू लागले. तेव्हा महिलेनं सांगितलं की मी पोलीस पाठवले नाही. तरी राजू काळे आणि निलेश चव्हाण या दोघांनी महिलेचे कपडे जबरदस्तीने काढले. तर संदीप काळे आणि जितेंद्र चव्हाण आणि सूरज पवार या तिघांनी महिलेला पकडून ठेवून राजू काळे आणि निलेश चव्हाण या दोघांनी जबरदस्तीने महिलेवर अत्याचार केला. या प्रकरणाचा अधिक तपास दौंड पोलीस करत आहे.